C P Radhakrishnan यांची राज्याच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रपती Droupadi Murmu यांनी देशातल्या नवीन राज्यपालांच्या नियुक्त्या केल्यात. सी पी राधाकृष्णन हे राज्याचे नवीन राज्यपाल असणार आहेत. तर हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली. सी पी राधाकृष्णन यांच्याकडे तेलंगणाचा देखील अतिरिक्त कार्यभार असणार आहे. तर सी पी राधाकृष्णन यांची राज्याच्या राज्यपालपदी आता नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रपती Droupadi Murmu यांनी देशातल्या नवीन राज्यपालांच्या नियुक्त्या केल्या. यामध्ये सी पी राधाकृष्णन हे आता राज्याचे नवे राज्यपाल असणार आहेत. तर हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली. सी पी राधाकृष्णन यांच्याकडे तेलंगणाचा देखील अतिरिक्त कार्यभार असणार आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, आता देशातल्या नवीन राज्यपालांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. सी पी राधाकृष्णन हे राज्यपाल राज्याचे नवीन राज्यपाल असणार आहेत. काय सविस्तर माहिती?
कल्याणी, रात्री उशिरा राष्ट्रपती भवनातून हे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल Ramesh bais यांना हटवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या जागी तेलंगणाचे राज्यपाल किसी यांना राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्रातले भाजपचे आमदार जे हरिभाऊ बागडे आहेत आणि ते विधानसभेचे माजी अध्यक्ष देखील आहेत, त्यांची निवड ही राजस्थानच्या राज्यपाल पदी करण्यात आलेली आहे. आणि सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून आता कार्यभार पाहणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा बदल करण्यात आलेला आहे का, अशी एक शंका व्यक्त केली जात आहे. राज्यपाल Ramesh bais यांच्या जागी सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून काम करणार आहेत.
कृष्णात, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर सी पी राधाकृष्णन हे आता राज्याचे नवे राज्यपाल आहेत आणि नवीन राज्यपाल म्हणून आता ते कार्यभार पाहतील.
Zee चोवीस तास.